महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
अकोला येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न झालाय. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचविण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकोले येथे पार पडलाय. या कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड, सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच बाबूराव कदम हे होते. या कार्यक्रमाला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप काळे, बालविकास प्रकल्प अधिकारी सारिका सोरेकर, प्रभारी गटशिक्षण अधिकारी काष्टे, कृषी अधिकारी गवळी, पंचायत विस्तार अधिकारी टी एल कोकरे, अशोक गोलेवार, विस्तार अधिकारी छत्रपती संभाजीनगर चव्हाण, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे समूह समन्वयक रविकुमार खिराडे, पशुधन पर्यवेक्षिका श्रीमती सूर्यवंशी, अंगणवाडी पर्यवेक्षिका लखमोड, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तालुकास्तरीय कर्मचारी यांनी आपापल्या विभागाच्या विविध योजनांची माहिती उपस्थित गावकऱ्यांना दिली. कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच राणीताई अनिल कदम, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी आर बी सूर्यवंशी यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी ज्ञानेश्वर कदम, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, आशा सेविका, महिला बचत गटाच्या सदस्य, सीआरपी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गजानन कदम यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.